ईश्वर सर्व व्यापक आहे असे केवळ बोलू नका, तर त्याचा अनुभव घ्या. मग तुमच्याकडून पाप घडणार नाही. संतही व्यवहार करतात. जोवर देह आहे तोवर व्यवहार करावाच लागतो. ईश्वराला माणूस मनोबलाने वा बुद्धिबलाने जिंकू शकला नाही, तर फक्त प्रेमाने जिंकू शकला. यशोदेच्या प्रेमापुढे श्रीकृष्ण दुर्बल ठरले व बांधले गेले. बालकाच्या प्रेमापुढे मातेचे बल दुर्बल ठरते. प्रेमापुढे शक्ती दुर्बल ठरते. आपणही परमेश्वरावरील प्रेम वाढवा, म्हणजे परमेश्वर दुर्बल होऊन तुमच्या जवळ येईल. 15वा अवतार वामनाचा, जो पूर्ण निष्काम आहे, ज्याच्यावर भक्तीचे नीतीचे छत्र आहे, ज्याने धर्माचे कवच धारण केले आहे, त्याला भगवंत देखील मारू शकले नाहीत. बलिराजाप्रमाणे ही आहे वामनाच्या चरित्राची महती, रहस्य. परमात्मा मोठा आहे, पण बळीराजासमोर तो बटू वामन म्हणजे छोटा होतो. 16वा अवतार परशुरामाचा, आवेशाचा हा अवतार. 17वा व्यासांच्या नारायणाचा, ज्ञानाचा अवतार होय. 18वा अवतार श्रीरामाचा, हा अवतार मर्यादा पुरुषोत्तमाचा. रामाची मर्यादा पालन करा, ज्यामुळे तुमचे काम साधे म्हणजे कन्हैया मिळेल. 19वा अवतार श्रीकृष्णाचा. कृष्णस्तु भगवान स्वयं. राम व कृष्ण एकच. दिवसभरातून माणूस आपले भान 2 वेळा विसरत असतो. दिवसा 12 वाजता भुकेने त्याचे भान राहत नाही व रात्री प्रपंचाची कामे आटोपल्यावर कामोपभोगाच्या इच्छेने तो आपले भान भुलतो. ह्या दोन्ही वेळा सांभाळायचे आहे. सकाळी श्रीरामचंद्राचे स्मरण करा व रात्री श्रीकृष्णाचे. ते दोन्ही वेळेला तुमचे रक्षण करतील. श्रीरामाच्या मर्यादेचे पालन कराल तर श्रीकृष्ण पुष्टी पुरुषोत्तम, पुष्टी म्हणजे कृपा करतील. श्री एकनाथ महाराजांनी ह्या दोन्ही अवतारांची सुंदर तुलना केली आहे. श्रीरामाचा जन्म महालात झाला तर श्रीकृष्णाचा कारागृहात.
एकाच्या नावाची अक्षरे सरळ आहेत तर दुसऱ्याच्या नावात जोडाक्षरे. शिकविताना साधी सरळ अक्षरे प्रथम शिकवतात, जोडाक्षरे नंतर. राम ही साधी अक्षरे आहेत, श्रीकृष्ण ही जोडाक्षरे आहेत. रामाच्या मर्यादाचे पालन करा, म्हणजे मग श्रीकृष्णाचा अवतार होईल. ज्याच्या घरी राम आले नाहीत तेथे कृष्ण पण येणार नाहीत. हे दोघेही पूर्ण पुरुषोत्तमाचे अवतार होत. बाकीचे सर्व अवतार अंशावतार होत. पूर्णावतार व अंशावतार यांचे रहस्य हे होय. अल्पकाळासाठी, अल्प जीवांच्या उद्धारासाठी जे जे अवतार असतात ते अंशावतार होत. अनंत काळासाठी व अनंत जीवाच्या उद्धारासाठी जे अवतार होतात ते पूर्णावतार होत, असे संत मानतात. भागवतात तर चरित्र गायचे आहे श्रीकृष्णाचे, पण क्रमाक्रमाने दुसऱ्या अवतारातील कथा सांगितल्यानंतर अधिकार प्राप्त झाला तर कृष्ण येईल. त्याच्या मागे हरी, कल्की, बुद्ध इत्यादी अवतार झाले. एकूण 24 अवतार झाले आहेत. जय जय राम कृष्ण हरी.